नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादनाचा माहेरघर म्हणून ओळखला जातो. जिल्ह्यातील निफाड, लासलगाव, येवला, मनमाड, नांदगाव, पिंपळगाव, बसवंत, उमराणे, मालेगाव आदी भागात मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड केली जाते आणि मोठ्या प्रमाणात उत्पादनही घेतलं जातं. मागील वर्षी पंधरा तालुक्यांमध्ये दोन लाख हेक्टरमध्ये कांद्याची लागवड झाली होती. मात्र यंदा जानेवारीपर्यंत कांद्याच्या क्षेत्रात तब्बल पंचावन्न ते साठ हजार हेक्टरनं घट झाली आहे. नेमकं कांद्याच्या क्षेत्रात लागवड झाली या संदर्भातला पाहूयात ग्राउंड रिपोर्ट. नाशिक जिल्ह्यात कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड होते. मात्र कांद्याची रोपं नोव्हेंबरमध्ये झालेल्या पावसामुळे फटका कांदा लागवडीला बसला. शेतकरी कांद्याऐवजी मका, गहू, हरभरा, भाजीपाला पिकांकडे वळाले आहेत. त्यामुळे गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा कांदा लागवडीत मोठी घट दिसून येते. जिल्ह्यात सर्वाधिक उन्हाळी कांद्यांची लागवड होते. मात्र येथे शेतकऱ्यांना डिसेंबरपर्यंत कांद्याला भाव मिळाला नाही. दोन हजार पंचवीस मध्ये चाळींमध्ये भरलेला कांद्याला कोंब फुटल्यानं पाहिजे तसा भाव न मिळाल्यानं शेतकरी हतबल आहेत. त्यामुळे यंदा उन्हाळी कांद्यांकडे शेतकऱ्यांचा कल काही प्रमाणात घटलाय.
नाही, काही शेतकरी ज्या ठिकाणी अ, पाण्याची उपलब्धता कमी आहे तर त्या ठिकाणी शेतकरी रब्बी पिकाकडे वळलेले आहे. ज्या ठिकाणी अ, उशिरा जे काही सीझन जो होतो आहे तर त्याच्यामुळं त्यांनी रब्बी पिकांना प्राधान्य दिलेलं आहे. परंतु जे काही अ, शेतकरी जे आहेत ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे त्यांनी कांदा पिकालाच जे काही प्राधान्य दिलेलं असून, परंतु याच्यामध्ये का असंही कारण आहे की परतीच्या पावसामुळं काही कांदा रोपे जी काही आहे तर ते खराब झालेले होते आणि त्याच्यामुळं जे काही दुबार कांदा रोपांची जी काही लागवड झाली तर त्याचा जो काही भाव आहे तर तो वीस ते पंचवीस टक्के भाव वाढल्यामुळं तोही परिणाम झालेला आहे. आणि चालू वर्षातच जे काही कांद्याच्या भावामध्ये जी काही चढ उतार झाली तर तो एक त्याला अ, थोडासा अ, त्याच्यामध्ये ते सुद्धा कारण त्याच्यामध्ये आहे. परंतु तरीही अ, थोड्याफार प्रमाणात एक घट होईल. परंतु शेतकरी जे काही आहे तर कांदा जो काही आहे तर ते लागवड अ, जाने जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ती अ, साध्य होईल.
मागील वर्षी नोव्हेंबरच्या सुरुवातीला पावसामुळे कांद्याची रोपं खराब झाली. बियाण्यांचा तुटवडा भासवल्यानं शेतकऱ्यांनी पर्यायी मार्ग अवलंबला. रोपांचा तुटवडा व वाढत्या दरामुळे शेतकऱ्यांनी दुसरं पीक घेण्यासाठी कल वाढवला असल्याचं सध्या पाहावयास मिळतंय.
की बाबा उळे टाकलं, अवकाळीने पहिले गेलं, पाणीमुळे जास्त झाले असल्यामुळे ते मरून गेलं. परत मग आम्ही टाकलं तर ते असं झालं की परत ते गेलं, मग नंतर महाग उळे झालं, सॉल्टेज झाला त्या त्याच्यामुळे मग महाग असल्यामुळे तर मग आम्ही क्षेत्र कमी करून टाकलं परत आणि गहू, मक्का, हरभरा वाढवून दिला आणि कांदा कमी प्रमाणात लावला. त्याच्यामुळे एक असा विचार केला की भाव बी भेटत नाही, मग निर्यात धोरण ते बरोबर नाही, त्याच्यामुळे भाव भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही मग कांदा कमी करून आणि बाकीचे पीक कमी खर्चात वाढवून दिले आम्ही. खाद्य मट औषध ते हे महाग झाले मजुरी, त्याच्यामुळे मग आम्ही कांद्याचं थोडंसं क्षेत्र कमीच करून टाकलं. मग भेटत नाही तर मग लावायचं कशाला बुवा असं. मग मग ते सोपंच पीक केलं आम्ही, त्याच्यामुळे मग आम्ही नका बुवा जास्त लावायचं नाही बुवा.
नाशिक जिल्ह्यात कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड होते, मात्र डिसेंबरपर्यंत शेतकऱ्याला कांद्याला भाव मिळाला नाही. मागच्या वर्षी साठवून ठेवलेल्या कांद्याला कोंब फुटले, त्यामुळे देखील त्याला भाव मिळाला नाही. त्यातच नोव्हेंबरमध्ये आलेल्या पावसामुळे कांद्याचे रोप खराब झालंय. परिणामी कांद्याच्या रोपांच्या किमती वाढल्या. दुबार पेरणीचं आणि दुबार फवारणीचं संकट ओढावल्यानं शेतकरी हतबल झाला आणि तो गहू, मका, हरभरा, भाजीपाला या पिकांकडे वळला. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास एक लाख पंचेचाळीस हजार हेक्टरवर कांदा लागवड झाली असून मागील वर्षाच्या तुलनेत साठ हजार हेक्टरची घट कांदा लागवडीत झाली आहे. एल एस मराठीसाठी प्रतिनिधी अशोक बिद्री, मालेगाव, नाशिक.